नमस्कार, मी संदीप अकोलकर. 21 जून आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे आणि त्यानिमित्त आमच्या नांदगाव पेठ येथे शिक्षक कॉलनी या ठिकाणी आयुष्यवर्धिनी उपक्रमाअंतर्गत डॉक्टर मेघा ठाकरे मॅडम आणि त्यांनी तयार केलेली त्यांची टीम, जवळपास 50 ते 100 महिला वर्ग आज या ठिकाणी 21 जूनला आमच्या या प्रांगणामध्ये त्यांनी योगासनाचा अभ्यास केला. आपल्याला माहिती आहे की सर्वात सुरुवातीला आपले ऋषीमुनी यांनी, पतंजली ऋषींनी आपल्या भारतामध्ये हा जो योगा दिला, त्यामुळे आपल्या या भारताचा योगा आज 10 वर्ष झालेत. या 10 वर्षामध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून आपण 21 जून हा सर्वत्र जगामध्ये साजरा करतो. आणि हा योगा असा चांगला आहे की यामुळे योगाचे अनेक प्रकार आहेत, प्रत्येक ठिकाणी ते योगा केला जातो. आणि त्यामुळे या आमच्या या नांदगाव पेठमध्ये ज्या महिला वर्ग आहे, आपल्याला माहिती आहे की महिला असो, पुरुष असो, आज आपण आपली ही धकाधकीची जी जीवनशैली आहे त्यामुळे भरपूर आजार आपल्याला बळकावतात. आणि त्यामुळे येथील महिलांचा जो प्रतिसाद आहे, महिन्यापुढे पहिले 5-6 महिलांपासून सुरू झालेला हा योगा आज जवळपास 50 ते 100 महिला नित्यनेमाने दररोज या ठिकाणी उपस्थित असतात. आणि त्यांचे रिटर्न्स असे येतात की कोणाचं 5 किलो वजन कमी झालं, कोणाचं 4 किलो वजन कमी झालं आणि बरेचसे आजार त्यांचे आज बरे व्हायला लागलेत. त्यामुळे आज हा योगा दिन आमच्या या शिक्षक कॉलनीमध्ये साजरा झाला आणि त्यासाठी बरेचसे जे गावातील आमचे जे महिला मंडळी, पुरुष वर्ग ते पण या ठिकाणी येऊन उपस्थित राहिले. अशा या योगा दिनी आपण सर्वजण उपस्थित झाला त्याबद्दल मी संदीप अकोलकर आपल्या सर्वांचे खूप खूप मनस्वी आभार मानतो. धन्यवाद.